या जावा, बसा लाईनीत बसा. हा शाबास. हा या या बसा. आज माझ्याकडे आहे कुवारी पूजन आणि सगळ्या कुवारण्या आल्या आहेत आणि आता त्यांची पूजा सुरू आहे बघा. सवाशीन पण आहे, एक काना सुद्धा आहे. आता आमचा प्रोग्राम सुरूच आहे, मी तुम्हाला पुढे पण दाखवते.
त्याच्यात बघ त्या हे आहेत ते देवीचं हे.
कैची इथे ठेवली होती ना, आणू नको आहे पोट.
आणि ज्योती ते हे आहे ना नंबर आहेत त्याचे बघ तिकडे.
हा
काय
फक्त पोरीना द्यायचे आणि ह्या लोकांची हिची वटी भरायची आणि कानाला मी देतो.
तिची नंतर वटी भरली तरी चालेल. ऐकलंच का वहिनी?
आ
तिची नंतर वटी भरली तरी चालेल.
हा
ते शेवटभर.
मित्रांनो, कुवारणी पूजन आता सुरू आहे. हे बघा,
कोण गेले?
दाखवा इकडनं जाऊया आणि नमस्कार करा. हे घ्या. मुलींना वाटण्यासाठी मी हे वाण आणले त्यांना, हे बघा. आणि हे खजूर खारीक आहे आणि हे लाया आहे. आम्ही असं कुवारणीची पूजा करतो. हा बर, सर्वांचा नमस्कार करायचा असं देताना. हळद कुंकू लावलंच ना त्यांना?
हा.
मामी नाही बघणार.
हो, करायची ना अजून. इकडे नाही जाणार पोरीला.
हा
हो हो, काय खातो आधी खायचं नाही.
बाय, असं तांदूळ लावायचे असे इकडून तिकडून असे. हा असे आता लाव कपाळाला. हा नमस्कार कर.
सोनू रुमाल ना.
माझ्याकडे आता कुवारणी पूजन झाले आहे, आता त्यांचं भोजन सुरू आहे. तुमच्याकडे पण असंच कुवारी पूजन करतात का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी केलेलं हे कुवारी पूजन कसं वाटलं तुम्हाला?
मी केलेलं कुवारी पूजन कसं वाटलं तुम्हाला? तुम्ही तुमच्याकडे पण कसं करतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कुवारणी पूजन झालं, भोजन झालं त्यांचं. आता मी त्यांना पाच पावलं सोडून येते. चला या, चला या, चला.
गेटच्या बाहेर सोड चल. हे जरा काकीला ते सोडाय. पाठीमागे जा.
टाटा.
टाटा करा, टाटा.